नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारी आणि पौष्टिक अशी पालक बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक जुडी इतका पालक स्वच्छ निवडून घेतलेला आहे. हे बघा, देठाचा भाग असतो तो काढून घेतलेला आहे. फक्त पानं पानं आपण यामध्ये घेतलेली आहेत. तर सर्व पानं आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि चाळणीवरती थोडीशी निथळवून घेतलेली आहेत. तर आता आपण ही चिरून घेणार आहोत. इथे मी थोडीशी पानं घेतलेली आहेत. या पद्धतीने आपल्याला याची अशी जुडी तयार करायची आहे आणि अगदी बारीक असा पालक चिरून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने पुन्हा आपल्याला पानं अशी चिरून घ्यायची आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व पालक चिरून घेऊया. इथे आपला सर्व पालक चिरून तयार झालेला आहे. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेणार आहोत. गॅसवरती आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल आपण टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल इथे चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेणार आहोत. यावरतीच आपल्याला 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण आपण थोडासा परतून घेणार आहोत. लसूण जेव्हा आपण तेलावरती छान परतून घेतो ना, त्याचा स्वाद भाजीमध्ये खूप छान उतरतो. हे बघा, हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ह्या सुद्धा आपण यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. गॅस इथे मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे चांगला नरम होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे या पद्धतीने जाड चिरून घेतलेले आहेत, हे आपण यामध्ये काढून घेणार आहोत. गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती आपल्याला बटाटे छान 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत.
इथे आपण बटाटा 2 मिनिटांसाठी छान परतून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घ्यायचा आहे आणि यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो अगदी सॉफ्ट होईल आणि बटाटा सुद्धा लवकर शिजला जाईल, कारण की मीठ टाकल्यानंतर टोमॅटोला पाणी सुटायला सुरुवात होते. तर याच पद्धतीने आपण अगदी अर्ध्या मिनिटासाठी टोमॅटो बटाट्यासोबत परतून घेणार आहोत. टोमॅटो इथे परतून झालेला आहे. आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि अगदी बारीक गॅसवरती बटाटा आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आपण बटाटे शिजण्यासाठी ठेवून घेतले होते. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, बटाट्यांना हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि बटाटे अर्धवट शिजलेले सुद्धा आहेत. आता आपल्याला यामध्ये कोरडे मसाले काढून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग काढून घ्यायचा आहे, अगदी 1/4 टीस्पून इतकी हळद, अर्धा टीस्पून इतकं कश्मीरी लाल मिरचीची पावडर घेतलेली आहे, कारण का आपण यामध्ये ऑलरेडी हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. यामध्येच अर्धा टीस्पून इतकी धने आणि जिरेची पूड सुद्धा काढून घ्यायची आहे. आता आपण हे मसाले परतून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण सर्व मसाले छान परतून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण यामध्ये थोडंसं मीठ काढून घेतलेलं, त्यामुळे मी आता थोडंसंच मीठ यामध्ये काढून घेते. मीठ टाकल्यानंतर आपण थोडंसं पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आता चिरून घेतलेला सर्व पालक यावरती आपल्याला काढून घ्यायचा आहे. सर्व पालक इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवरतीच 2-3 मिनिटाची सुरुवातीला एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण पालक भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता पालकला खूप सारा पाणी सुटलेलं आहे. आता आपण भाजी एकदा मिक्स करून घेणार आहोत. पालक सुरुवातीला खूप दिसतो पण शिजल्यानंतर कमी होतो. हे बघा, याच पद्धतीने आपण थोडंसं फुल गॅसवरती परतून घेऊया. भाजी इथे आपण छान परतून घेतलेली आहे. यामध्ये अर्धा टीस्पून इतका गरम मसाला काढून घेणार आहोत आणि 1 टीस्पून इतकी कसुरी मेथी घेतलेली आहे. हातावरती थोडीशी अशी क्रश करून यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपण भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. गॅस इथे आपण बारीक करून घेतलेला आहे.
आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता साईडने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण भाजीतलं तेल सुटेपर्यंत आपण ही कोरडी करून घेतलेली आहे. तर इथे आपली चमचमीत आणि पौष्टिक पालक आणि बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली पालक बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. पालकची भाजी काहींना खूप आवडते तर काहींना नको वाटते. खरं तर हिरव्या पालेभाज्या शरीरासाठी एकदम फायदेशीर असतात. पालकला थोडा उग्र वास असतो, त्यामुळे मुलं खायला बघत नाहीत. म्हणूनच आपण त्यात थोडा बदल केलेला आहे आणि पालकमध्ये बटाटा टाकून त्याची मस्त भाजी बनवलेली आहे. तर ही recipe तुम्ही सुद्धा घरी बनवायला अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.